तिथं आलेलो आहे. चौका त्यांचं ऑफिस.
माऊली.
ते ऑफिसमध्ये चाललेलं आहे.
ही माऊली, शिराळ्याचा माऊली.
आणि ही शिराळाचा माऊली.
हे दत्ता.
हे दत्ता. ह्याला काय तुम्ही ओळखतच आहे. Welcome to my new blog. तर
हाय गाईज, गुड मॉर्निंग. या नाश्ता करायला. सकाळ सकाळ.
आज उठून आंघोळ केली. आज पण रविवारची सुट्टी. तर एक जण मित्र येणार आहे, तर आलं की बाहेर फिरायला जायचं. बोला तर बोला. तर नाश्ता करून आम्ही एक झोप घेतली. ह्याची वाट बघत बसलो होतो. ही असा पसरला इथं.
Hi guys, welcome to my new vlog.
तर
अरे झाला की
ही आहे केतनचा भाऊ, अकॅडमी मध्ये असतंय, बघून घ्या आला.
युट्यूबला काम करतो.
तर आता थोड्या वेळाने फिरायला जायचं, येतो थोडं फिरून.
नाद करतो.
आमची आता सकाळ झालेली, तर आम्ही उचापत्या करतोय. काय का ओळखतोय. पोटमाळ्यावर जी सॅक होती ती आता खाली काढलेली. तर ह्याच्यात असलं काय काय गावाला
अयो, Amay Arvind Deshmukh, course diploma electrical engineer, कस काय?
नाच करते काय बोक किती गोळ हा विषय नाही. चला
का Siddhant college of engineering.
तर
Test run बिस्तरन ही कॉलेज.
असंच काय पण काढायला लागलो आम्ही पिशवीत ना. तर
ही शर्ट चांगलं नाही म्हणतो आज.
ही शर्ट भेटलाय. आता अजून ह्याच्यात आम्ही शर्टच बघतोय.
टी शर्ट आता याला रोज घालायला नको वाटत नाही. खराब आहे काय
तर उचापत्या करणं चालूच आहे. ते शर्ट चापसतंय असं. तर आज काय जेवाय बनवू हा विचार पडला विचार. तर भेटतो मी तुम्हाला काहीतरी नवीन रेसिपी बद्दल बघू.
नाही.
तर आता आम्ही गन पावडर केलंय, आम्ही चाललो फिरायला. ए गौऱ्या, कुठं चालला?
हाय गाईज, आम्ही चाललो आता फिरायला बाहेर. चालत चालत, आमच्याकडे गाडी नाही.
गाडी नाही ना काय ना, आता आम्ही चालत चाललोय. नीट निघा थेट वन वन करे.
113.
तर मी आलेलो आहे शॉपवर, म्हणजे केतन, रोहित, रोहन हे काम करतात, तिथं आलेलो आहे. चौघाजणांचं ऑफिस,
माऊली.
ते ऑफिसमध्ये चाललेलं आहे.
हे माऊली, शिराळ्याचा माऊली.
आणि ही शिराळाचा माऊली,
हे दत्ता.
हे दत्ता, ह्याला काय तुम्ही ओळखतच आहे की. तर आता आम्ही निघालो घराकडे, ऑफिस बंद करून. तर ऑफिस बंद करून चाललोय,
अरे काय चिवतो कसं ते.
आता चाललो आमच्या घरी. तर ऑफिसचं शटर लावायला काय करामती करतात बाबा. ही रोहननी गाडी धरली आणि त्यांनी ओढलं. भेटतो तुम्हाला घरी गेल्या आता. तर आम्ही चाललो मित्राच्या घरी बिर्याणी खायला. तर मित्रांनी बोलवलं होतं, तर चाललो आता.
Hello guys, hi guys.
चला, ह्या मित्राच्या घरी आम्ही जेवायला आलतो त्याच्या घरी.
जवळ मी शांत आहे, जवळ शांत. तुला परत सांगतो काय नाही, सगळी आता गेलो ना बाहेर जेवून आपण.
कशाला सांगायची काय काय
आता काय केलं माहितीये का, मी चलत आलो रूमवर राहू, मला बसायचं नाही म्हणलं गाडीवर तुझे, चलत आलो तिथनं माझ्या आलं, चल बस बस, मला यायचंच नाही म्हणलं रोडवरच जागाला टर्न आणला, गाडी दिली सोडून, गाडी घसरत तिकडं ही इकडं, तुझ्या तिकडं धान उठ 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 म्हणलं नाही तर नको उठ म्हणलं, तसंच आलं चलत मी.
भांडणं केली, कोण पडला काय? उचलायचं तरी असतं की.
एवढ्या बी लांब नाही पडला. मास किती गाडी माझ्या थांबवली, थांबवली माझ्यापाशी, थांबवली माझ्यापाशी, मी येतोय, मी नको म्हणलं मी.
येऊ. हॅलो गाईज, तो चलो खाना खाने.
Hi guys.
Hi guys, hi guys, आज केतनच्या घरी आम्ही जेवायला आलो. माझं जेवण झालंय एक नंबर, मस्त होतं जेवण, बिर्याणी खाल्ली गच्च.
देव जेवाय आली पण कमी जेवून गेली.
वर्ष होऊन गेलं, वर्ष. काय ना, पोट भरलं, बेत एक नंबर.
अर्ध जेवली.
आता कॅमेरा
भेटू परतच्या ब्लॉगमध्ये.
जातो.